Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे तीस स्टार्स प्रकल्पांतर्गत संकलित मूल्यमापन दोन दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता सातवी विषय मराठी प्रथम भाषाची प्रश्नपत्रिका या ठिकाणी उत्तरासह पाहणार आहोत. अर्थात दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेली इयत्ता सातवी मराठी विषयाची संकलित मूल्यमापन दोन दोन हजार चोवीस पंचवीसची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासह पाहतोय. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी ते दहावीचे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरू करूयात. सुरुवातीला आहे तोंडी चाचणी. प्रश्न एक अ, खाली दिलेल्या परिच्छेदाचे योग्य आरोह अवरोहासह प्रकट वाचन कर. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. प्रश्न एक आ, वरील परिच्छेदावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. त्यातला पहिला आहे, राजू आशाळभूत नजरेने कोणाकडे पाहत राहिला ते सांग. दुसरा आहे, बाबांनी बाहेर फेकला धोंडा शोधून काढण्यासाठी राजूने काय केले ते सांग. या दोन्ही प्रश्नांची उत्तर आपल्याला तोंडी द्यायचे आहेत. दोन गुणांसाठी प्रश्न आहेत. प्रश्न दुसरा, इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकातील तुला आवडणारी कविता तालासुरात व साभिनय सादर कर. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. तर याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला तोंडी द्यायचं आहे. आता पाहूया लेखी चाचणी. प्रश्न तिसरा, खालील परिच्छेद वाच व त्याखाली त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी दिलेला परिच्छेद तुम्ही वाचू शकता. त्याखालचे प्रश्न आपण पाहू. त्यातला अ, खालील चौकटी पूर्ण कर. आपल्या व्यक्तिमत्वावर परिणाम करणाऱ्या गोष्टी. तर आपण लिहू शकतो आपलं बोलणं, आपलं वागणं, आवडीनिवडी, स्वभाव, विचार, सवयी, आपली प्रकृती, आरोग्य, बुद्धिमत्ता. या ठिकाणी कोणत्याही दोन दोन गोष्टी लिहिल्या तरी चालतील. आ, अवांतर वाचनाचे तुला माहीत असलेले कोणतेही दोन फायदे लिही. हा स्वमतावर आधारित प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगळं असू शकतं. आता मी उदाहरणादाखल लिहिलेलं उत्तर या ठिकाणी पहा. एक, अवांतर वाचन आपले व्यक्तिमत्व फुलवण्यात सहाय्यक ठरते. दोन, अवांतर वाचनामुळे आपल्यामध्ये नवीन दृष्टिकोन विकसित होतो. तीन, आपली कल्पनाशक्ती वाढीस लागते. चार, विविध विषयावरील ज्ञान समृद्ध होण्यास मदत होते. प्रश्न चौथा, खालील चित्राचे निरीक्षण कर व सात ते आठ वाक्यात वर्णन लिही म्हटले. तर या प्रश्नाचे उत्तर प्रत्येकाचं वेगळं असू शकतं. चित्राचं वर्णन या ठिकाणी विद्यार्थी आपल्या स्वतःच्या शब्दात लिहू शकतात. प्रश्न पाचवा, खालील सूचनेनुसार कृती पूर्ण कर. त्यातला अ, सत्याचाच नेहमी विजय होतो या अर्थाचा सुविचार लिही. तर आपण लिहू शकतो सुविचार सत्यमेव जयते. त्यानंतर आ, खाली दिलेले शब्द वापरून अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही. त्यातला पहिला दिला आहे घाबरगुंडी. आता या प्रश्नाचे उत्तर प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात. उदाहरणादाखल मी लिहिलेले या ठिकाणी वाक्य पहा. घाबरगुंडी, आमच्या गल्लीत चोर आल्याने चोर आल्याचे ऐकून आमची चांगलीच घाबरगुंडी उडाली.
दुसरा, अविस्मरणीय. भारत व पाकिस्तान संघामधील क्रिकेटचा अंतिम सामना अविस्मरणीय झाला किंवा अविस्मरणीय ठरला आपण म्हणू शकतो. ई, खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही म्हटले. महिन्याने प्रसिद्ध होणारे, तर महिन्याने प्रसिद्ध होणारे मासिक असतं. प्रश्न सहावा, खालील कवितेचे वाचन कर व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी दिलेली कविता तुम्ही वाचू शकता. त्याखालचे प्रश्न पाहू. अ, कवितेत कशाचे महत्त्व सांगितले आहे ते लिही. तर कवितेत पाण्याचे महत्त्व सांगितले आहे. आ, कवितेत आलेला नाददर्शक शब्द लिही. तर इथं नाद नाददर्शक शब्द आला आहे खणखणत्या. त्यानंतर ई, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या दोन जोड्या लिही म्हटले. आपण लिहू शकतो जिन्याचा, पाण्याचा, नाण्यांचा, पाण्याचा, मोती, कोती वगैरे. त्यानंतर ई, कवितेत मोती कोणाकोणास म्हटले आहे? तर कवितेमध्ये पाण्याचा थेंब आणि शेतातील पीक यांना मोती म्हटलेला आहे. प्रश्न सातवा, तुझ्या शाळेत आजी आजोबा दिवस साजरा होणार आहे, त्यासाठी तुला आजी आजोबांना शाळेत घेऊन यायचे आहे. अशा प्रसंगी तुझ्यात व आजी आजोबा यांच्यामध्ये होणारा संवाद लिही म्हटलेला आहे. याही प्रश्नाचे उत्तर प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. उदाहरणादाखल या ठिकाणी मी संवाद लिहिलेला आहे. तू म्हणतो, आजी आजोबा आमच्या आमचे सर म्हणत होते की उद्या आमच्या शाळेत आजी आजोबा दिवस आहे. आजी आजोबा म्हणतात, आजी आजोबा दिवस म्हणजे काय? तो म्हणतो, म्हणजे त्या दिवशी सर्वजण आपल्या आजी आजोबांना शाळेत आणतात. आजी आजोबा म्हणतात, कशासाठी? तो म्हणतो, आजी आजोबांचे स्वागत करतात व त्यांच्यासाठी विविध कार्यक्रम घेतात. आजी आजोबा म्हणतात, अरे वा, खूपच छान. तो म्हणतो, सर म्हणाले की आजी आजोबाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस आहे. आजी आजोबा म्हणतात, खूपच छान कल्पना आहे ही. तो म्हणतो, तुम्ही दोघेजण उद्या याल ना शाळेत? आजी आजोबा म्हणतात, आम्ही दोघेही नक्की येऊ. प्रश्न आठवा, खालील जाहिरातीचे वाचन कर व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. ही दिल्ली जाहिरात भव्य कला प्रदर्शन ही जाहिरात आहे या ठिकाणी, ही तुम्ही वाचू शकता. आता त्याखालचे प्रश्न पाहू. अ, जाहिरातीचा विषय लिही. तर जाहिरातीचा विषय आहे भव्य कला कला प्रदर्शन. आ, कला प्रदर्शनाचा कालावधी एकूण किती तास आहे? योग्य पर्यायास गोल कर म्हटलेला आहे. तर यातला चौथा पर्याय बरोबर आहे, आठ तासाचा आहे. ई, जाहिरातीमध्ये तुला जाणवणारी त्रुटी लिही. तर पहिली त्रुटी लिहिता येईल आपल्याला, कला प्रदर्शनाचे स्थळ किंवा संपर्कासाठी पत्ता दिलेला नाही. दुसरी त्रुटी आपण लिहू शकतो, संपर्कासाठी दूरध्वनी किंवा भ्रमणध्वनी दिलेला नाही. अजून एखादी यात त्रुटी असेल तर तुम्ही लिहू शकता.
ई, कला प्रदर्शनातून कोणता उद्देश साध्य होणार आहे? योग्य पर्यायास गोल कर. तर यातला तिसरा पर्याय जो आहे, गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मदत होईल, हे उत्तर आपल्याला लिहिता येईल. प्रश्न नववा, सूचनेनुसार कृती कर व लिही. त्यातला अ, खालील परिच्छेदात रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार निवडून त्यात योग्य तो बदल करून लिही म्हटले. वाक्प्रचार दिलेले आहेत, गुण्या गोविंदाने नांदणे, अचंबित होणे, अधीर होणे. तर अशा पद्धतीने आपल्याला उत्तर लिहिता येतील. पहा, मेघना नयनासोबत प्रथमच गावाला गेली होती. तिच्या भल्या मोठ्या कुटुंबाला एकत्र गुण्या गोविंदाने नांदताना पाहून तिला अतिशय आनंद झाला. दोघी शिवारात फेरफटका मारायला गेल्या. विहिरीजवळ बाबळीच्या फांदीला झुलणाऱ्या सुगरणीच्या खोप्याची वीण पाहून मेघना अचंबित झाली. आता आ, योग्य पर्याय निवड. त्यातला एक, सायलीला झुळूक व्हावेसे वाटते या वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या अर्थाचा पर्याय निवड व योग्य पर्यायाला गोल कर. तर यातला ख जो पर्याय आहे, वाऱ्याची मंद लहर, हे या ठिकाणी उत्तर असेल. दोन, समीरची मराठी लिहिण्याची हातोटी सर्वांना मोहवून टाकणारे आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडून लिही. तर लिहिण्याची हातोटी या शब्दसमूहासाठी लेखनशैली असं उत्तर लिहिता येईल. पर्याय ख, लेखनशैली. ई, खालील सूचनेनुसार कृती कर व लिही म्हटले. त्यातला एक, पुढील आकृतीतील म्हण ओळख व लिही. तर आकृतीमध्ये आलेली म्हण आहे पळसाला पाने तीन. दुसरा, योग्य विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिही म्हटले. श्रीरंगला कलाप्रेमी म्हणाला, मी आपली कीर्ती ऐकून आपल्याकडे आलो आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, श्रीरंगला कलाप्रेमी म्हणाला स्वल्पविराम आणि दुहेरी अवतरण चिन्हामध्ये म्हटलेलं वाक्य लिहावं लागेल. मी आपली कीर्ती ऐकून आपल्याकडे आलो आहे पूर्णविराम आणि दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण पूर्ण. प्रश्न दहावा, खालील उतारा वाच व त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिही. त्यातला आता या ठिकाणी दिलेला उतारा तुम्ही वाचू शकता. प्रश्न पहा त्यावरचे. अ, आपल्या आयुष्यातील कालांतराने नष्ट होणारी कोणती बाब उतार्यात वर्णन केलेली आहे ते लिही. तर याच्यामध्ये बाह्य सौंदर्य हे उत्तर लिहिता येईल. आ, आकृती पूर्ण कर. माणसाची खरी शोभा असणारे घटक. तर उतार्यामध्ये आलेलेच आहेत, विचार, कृती, गुण, कोणते दोन लिहिले तर चालतील. ई, आपल्या जीवनात आपण कोणत्या गोष्टीला महत्त्व दिले पाहिजे ते उतार्याच्या आधारे तीन चार वाक्यात लिही म्हटलंय. या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी आपल्या स्वतःच्या शब्दात लिहू शकतात. उदाहरणादाखल मी या ठिकाणी लिहिलं उत्तर पहा. आपले विचार हे सकारात्मक व परोपकारी वृत्तीचे असावेत. आपल्या विचारांप्रमाणेच आपले आचरण किंवा कृती असावी. त्यासाठी आपल्याकडे प्रामाणिकपणा, सच्चेपणा, नम्रता आदी चांगले गुण असावेत. आपले विचार, कृती व गुण यांना जीवनात आपण महत्त्व दिले पाहिजे.
ई, उतार्यास समर्पक शीर्षक दे. तर या प्रश्नाचं उत्तरही प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. मी दिलेलं शीर्षक या ठिकाणी पहा, विचार व आचार हेच सौंदर्य. त्यानंतर प्रश्न अकरावा, मुलाखतीद्वारे दुकानदाराची माहिती मिळवण्यासाठी पाच प्रश्नांची प्रश्नावली तयार कर व लिही म्हटले. तर या प्रश्नाचं उत्तरही विद्यार्थी आपल्या स्वतःच्या शब्दात लिहू शकतात. ओढा उदाहरणादाखल लिहिलेलं उत्तर मी या ठिकाणी पहा. उदाहरणादाखल लिहिलेले प्रश्न. पहिला प्रश्न, आपल्या दुकानात कोणत्या वस्तूंची विक्री होते? दुसरा, आपण हा व्यवसाय किती दिवसापासून करत आहात? तिसरा, आपल्या दुकानदार आपल्याला दुकानदार व्हावे असे कधी वाटले? चौथा, आपल्याला या व्यवसायात आनंद मिळतो का? पाचवा, आपल्याला या व्यवसायातून मिळणाऱ्या मिळकतीतून आपल्या सर्व गरजा भागतात का? प्रश्न बारावा, खालील सूचना वाच व कृती कर म्हटले. त्यातला अ, पुढील वाक्यांचे वाक्य प्रकारानुसार वर्गीकरण कर. तर यामध्ये आज्ञार्थी वाक्य आहे, मुलांनो जेवणापूर्वी हात स्वच्छ धुवा. संयुक्त वाक्य आहे, सर्वांनी हातात झाडू घेतले आणि बघता बघता परिसर स्वच्छ केला. आणि मिश्र वाक्य आहे, जेव्हा सुट्टी लागेल तेव्हा मी गावाला जाईल. आ, खालील शब्दांचे अव्यय प्रकारानुसार वर्गीकरण करा. तर उभयान्वयी अव्यय आहे यातलं आणि आणि केवळ प्रयोगी अव्यय आहे अरेच्छा. प्रश्न ई, खाली दिलेल्या अचूक शब्दाच्या पर्यायाला गोल कर. तर यातला अचूक शब्द आहे पर्याय क्रमांक तीन आशीर्वाद. पर्याय क्रमांक तीन आशीर्वाद. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी ते दहावीचे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Have a nice day.